मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल हा अनेक अंगाने ऐतिहासिक असाच म्हणावा लागेल, कारण आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कुठल्याच युतीला इतक्या प्रचंड प्रमाणात जागा मिळाल्या नव्हत्या तितक्या म्हणजे तब्बल दोनशे चौतीस या जागा महायुतीला मिळाल्यात. तसेच या निवडणुकीत एकूण तेरा आमदार एक लाखापेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून आलेत. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही समावेश आहे. या व्हिडिओत या विधानसभेत सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले पहिल्या क्रमांकाचे पाच उमेदवार आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले उमेदवार आहेत काशीराम वेचन पावरा. काशीराम वेचन पावरा हे भाजपचे उमेदवार शिरपूर या विधानसभा मतदारसंघातून तब्बल एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस इतक्या प्रचंड मतांनी निवडून आले. त्यांनी प्रतिपक्ष अपेक्ष उमेदवार डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर यांचा पराभव केला. यानंतर राज्यात दुसरे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले विजयी उमेदवार आहेत सातारा विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले. त्यांनी तब्बल एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस मतांनी विजय मिळवला. त्यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार अमित कदम यांचा पराभव केला. यानंतर राज्यात तिसरे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले विजयी उमेदवार आहेत परळी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार धनंजय मुंडे. त्यांनी एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस इतक्या प्रचंड मतांनी विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब श्रीकृष्ण देशमुख यांचा पराभव केला. यानंतर राज्यात चार नंबरचे सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले विजयी उमेदवार आहेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आशुतोष अशोकराव काळे. त्यांनी सुद्धा एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस इतक्या प्रचंड मताच्या फरकाने विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप गोरक्षनाथ वरपे यांचा पराभव केला. यानंतर राज्यात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले पाचवे विजयी उमेदवार आहेत कोपरी पाचापाकळी विधानसभा मतदारसंघातील राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री Eknath shinde. Eknath shinde यांनी सुद्धा तब्बल एक लाख वीस हजार सातशे सतरा इतक्या प्रचंड मताच्या फरकाने विजय मिळवला. त्यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार केदार प्रकाश दिघे यांचा पराभव केला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.